हा तू पण उलटा बोल मारा, तुझा बापा उलटा बोलतो, तू उलटा बोल. जेव्हापासून लग्न करून ह्या घरात आले कोणी धडाचं मला बोलत नाही, सगळेजण मला नुसतं मला उलटच बोलत राहते. हम्म. अजून तर दहावीला पण गेला नाही तू. हा आत्ताच असं बोल राहिला तर लग्न झाल्यावर कायच करायचं मायो. लय अवघड आहे बाई, लय अवघड आहे. काय करावं या पोराला, पिंजरी तशीच पिंजरा तसंच, हे काय करावं. तुमचा बाप तसाच.
जाऊ दे आई, नको रडू.
काय जाऊ दे, काय जाऊ दे रे. हा मला वाटलं तुम्हाला दिवाळीला फराळाचं आवडतं म्हणून फराळाचं करावं, हे करावं, ते करावं, तर तुम्ही पोरं अगं आई त्या साक्षीच्या मम्मीने लय भारी चिवडा केला, अगं आई त्या प्रत्यक्षाच्या मम्मीचं लय भारी शंकरपाळे झाले, आणि माझ्या हाताला काय खरूच आहे काय?
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हां काही गोड नाही लागत तुम्हाला, माझ्या हातात लोकांच्या हातचंच आवडतं नुसतं. काय काटते बाई, बापावणीच येत नुसतं. तुमचा बापा पण तसलाच, डब्यात इतक्या छान छान भाज्या करून देते तर म्हणते यांची लय भारी भाजी चांगली होती, कदम सरांची लय भाजी चांगली होती, य- नवले पाटलांची लय भाजी चांगली होती. हां आणि घरच्या भाज्याला काय त्यांना काही नडाच्या खाली घास उत- उतरत नाही का त्यांचा पण, आणि पोरं पण तसलेच. हा कोणी मला धडाचं बोलणार लग्न झाल्यापासून. तिकडं की फोन फोनवर कितकं बोलतो बाप तुमचा, आणि घरी आल्यावर माझ्या संग बोलायलाच काय मारायचा गोळा उठवतो काय मीच.
कर, माफ कर आम्हाला यावेळेस.
काय जाऊ दे, माफ करा मला. अरे आईला उलटून बोलणाऱ्याला तर देव सुद्धा माफ करीत नाही, तर मी कोण आहे माफ करणारी? आईच्या मनाला वाटतं लेकराला हे आवडतं ते करावं, ते आवडतं हे करावं, पण कोण माणसं तर जाणून घेत आहे. सगळ्याच्या आवडीचं सगळं केलं तरी नावं ठेवतात. कोणी धडाचं नाही मला लग्न झाल्यापासून या घरात. लोकांचे लेकरं बघा त्यांच्या आयांना किती गोड बोलतात, प्रेमाने बोलतात, आई तुला काय पाहिजे, आई तुला मदत करू का? आणि तुम्ही आई कुठे गेली तू, आई तुला ऐकू येत नाही का, आई तू बहिरी आहे का, असं बोलतात का आईला?
जाऊ दे आई, जाऊ दे.
जाऊ दे आई, जाऊ दे काय. अरे असं आईला मग उलटून बोलल्यामुळे तर करोनासारखा आजार झाला. कापसाला बोंड आहे ना आणि तुरीच्या शेंगा आहे ना, सगळ्या शेंगा गळून झाल्यात. हम्म, लय पाप वाढलंय आई बापाला असं मागं बोलतात. हम्म.
हे बघ आई, तू कशाचं काही कुठं काढू राहिली कसलं.
कशाचं काय कुठं काय काढून राहिले, तू तर गप्पाच रे, तुला तर अजिबात अक्कल नाहीये. आणि तुम्ही तर मला असे आरडतात जसं का मी कुठं बाहेरच्या देशात गेलेले.
अरे कहना क्या चाहते हो?
हां आता एवढ्या वेळेस तुम्हाला माफ करते, पुढच्या वेळेस जर मला उलटून बोलले तर तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. हा सांगून ठेवते नुसतं.
जाऊ दे, एवढ्या वेळेस माफ कर आम्हाला.
हा एवढ्या वेळेस माफ कर, आता एवढ्या वेळेसच माफ करणार, परत पुढच्या वेळेस अजिबात माफ करणार नाही.
हा, सगळं तुमच्या मनासारखं करायचं, हे करायचं, ते करायचं. हां, तुम्हाला काय वाटतं आई कुठं काय करते, बाप कुठं काय करतो? हां, ज्यावेळेस तुम्हाला तुमची मुलं असे विचारतील त्यावेळेस तुम्हाला खरं आई वडिलांचं महत्त्व कळेल की काय करतात आई वडील आपल्यासाठी आणि काय नाही म्हणून. हां, जेव्हा असं रान केलं आम्ही तुमच्यासाठी, तुम्हाला काही अक्कल आहे का? अजून दहावीला नाही गेला तू, तू मागं उलटून बोलतोय. हां, तुझं लग्न झालं होतं तर आम्हाला पाहायचं सुद्धा नाही. हम्म, तुझी एवढी फी भरली रे लाख लाख रुपये, हं? तुला कशी अक्कल नाही? हं? जाऊ दे, तू आता तुला काढून घेते आणि तू कर शेती. तुला उलटून बोलायला लागलाय. हिचा करून टाकू लग्न आता, जाऊ दे मरू दे. काही किंमत नाही आईची, देवसुद्धा माफ करत नाही आईला उलटून बोलल्यावर. तर मी कोण काय चीज आहे? हां, मी कोण माफ करणार आहे? मी काय चीज आहे मग? परत म्हणते की आई तू एवढं मनावर नको घेऊ, आम्ही कुठे काय बोललोय. लय अवघड झालंय आता, काय करावं, लय अवघड झालंय.